शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, खूप दिवसापासून आपण पोर्टलवर जाहिराती येण्याची वाट पाहत होतो. आज अखेर आपली प्रतीक्षा संपलेली असून आणि अखेर शिक्षक भरतीच्या जाहिराती पोर्टलवर आल्या. बघा, आज अखेर किती जिल्हा परिषद, किती संस्थांच्या जाहिराती पोर्टलवर आल्या व एकूण किती पदांसाठी जाहिराती आज अखेर आल्या हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया मित्रांनो. बघा, शिक्षक भरतीची अखेर जाहिरात, उमेदवारांना दिलासा. एकशे छप्पन व्यवस्थापनांनी सात हजार सातशे वीस पदांसाठी मागवले अर्ज. बघा, राज्यात एकूण एकशे छप्पन व्यवस्थापनांकडून तब्बल सात हजार सातशे वीस शिक्षकांच्या पदांची जाहिरात शालेय शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलवर दिली आहे. या शिक्षक पदांसाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता असणाऱ्या आणि पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले आहेत. बहुप्रतीक्षित असणाऱ्या शिक्षक भरतीतील किमान काही जागांची जाहिरात निघाल्याने शिक्षक होण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या हजारो उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसच्या परीक्षेत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी पवित्र प्रणालीमध्ये वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेल्या उमेदवारांना जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. संबंधित पात्र उमेदवारांना पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. बघा, राज्यात चौदा जिल्हा परिषदा, पंधरा नगरपालिका आणि दोन महानगरपालिका यांच्यासह एकशे पंचवीस खाजगी व्यवस्थापन अशा एकूण एकशे छप्पन व्यवस्थापनाकडून सात हजार सातशे वीस शिक्षक पदाची जाहिरात देण्यात आली आहे. या व्यवस्थापनाकडून पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही सध्या सुरू आहे. यात मराठी माध्यमाच्या शाळांसाठी सहा हजार आठशे पंचेचाळीस शिक्षकांच्या पदांच्या भरतीची जाहिरात निघाली आहे. सूरज मांढरे, राज्याचे शिक्षण आयुक्त साहेब, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्यासह खाजगी व्यवस्थापनामधील शिक्षकांच्या रिक्त पदे भरण्यासाठी शिक्षक भरतीची जाहिरात अधिकृतरित्या प्रसिद्ध झाल्याने आनंद होत आहे. संदीप कांबळे, अध्यक्ष, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना. बघा, या ठिकाणी अधिक माहितीसाठी संकेतस्थळ दिलेलं आहे tet दोन हजार बावीस Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर आपल्याला जाहिराती दिसून येत असतात, परंतु आठ तारखेनंतर त्या पोर्टलवर आपल्याला दिसतील. तसेच लवकरात लवकर पसंतीक्रम सु सुविधासुद्धा आपल्याला देण्यात येईल. तरी सर्वत्र आनंदाचं वातावरण असून सर्व उमेदवारांसाठी भाई वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.